बघा, संजयचे वय अनिलच्या वयाच्या 4/3 पटीपेक्षा 6 वर्षांनी कमी असून रामरावांच्या वयाच्या 2/5 पटीपेक्षा 6 वर्षांनी जास्त आहे सर. जर अनिलचे वय 36 वर्ष असेल तर रामराव व संजय यांच्या वयातील फरक किती असा प्रश्न सोडून द्या सर. लेकरांनो, इथं प्रथमतः संजय आणि अनिल यांची नावं मांडा. एक गोष्ट गणितानं इथं क्लिअर केली की बाबा अनिलचं वय 36 वर्ष आहे, ते अनिलच्या नावाखाली मांडा 36 वर्ष. अनिलच्या तुलनेत या संजयचं वय किती संबंधीचं महत्त्वपूर्ण निर्देशन पहिल्या वाक्यामध्ये. संजयचं वय अनिलच्या वयाच्या 4/3 पटीपेक्षा 6 वर्षांनी कमी. संजयचं वय अनिलच्या वयाच्या, अनिलचं वय 36, 4/3 पटीपेक्षा 6 वर्षांनी कमी अशा पद्धतीची मांडणी. संजयचं वय अनिलच्या वयाच्या, अनिलचं वय 4/3 पटीपेक्षा 6 वर्षांनी कमी. अनिलच्या वयाच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, अनिलचं वय अनिलच्या वयाच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 4/3 पटीपेक्षा 6 वर्षांनी कमी. आता ही सोडवण लेकरांनो, 36 गुणिला 4/3 वजा 6, प्रथमतः हा भाग द्या. 12 3 36, याचा अर्थ 12 गुणिला 4 वजा 6, 12 चौक 48 वजा 6 ही वजाबाकी. हे जे प्राप्त झालेलं वय आहे 42 वर्ष, हे वय आहे लेकरांनो संजयचं. आता समोरचा प्रश्न वय काढायचं सर रामरावचं.
आता या रामरावचं वय काढायचं कसं बघा. गणित म्हणते की या संजयचं वय अनिलच्या वयाच्या 4/3 पटीपेक्षा 6 वर्षांनी कमी असून या संजयचं वय बरं का, या संजयचं वय जे वय 42 वर्ष आहे, या संजयचं वय रामरावच्या वयाच्या 2/5 पटीपेक्षा 6 वर्षांनी जास्त. इथं प्रश्न पडला आम्हाला सर, लक्षात घ्या. सोडवण करायची कशी? अशी कोणती संख्या आहे? सोपं हे लेकरांनो, काय अवघड नाही. या संजयचं वय रामरावच्या वयाच्या 2/5 पटीपेक्षा 6 वर्षांनी जास्त आहे. संजयचं वय तर निघलं, वाक्सरनं काढलं ते 42 वर्ष. मग ही 42 संख्या कोणत्या संख्येच्या 2/5 पटीपेक्षा 6ने जास्त आहे, असा प्रश्न मला करायचा. संजयचं वय तर निघलं, रामरावचं काढायचं कसं? तर अशी कोणती संख्या आहे जिची 2 छेद पट आणि त्याच्यामध्ये 6 मिळवले म्हणजे उत्तर 42 येते. मला असं वाटते तुम्हाला कळत असेल. संजयचं वय रामरावच्या वयाच्या 2/5 पटीपेक्षा 6 वर्षांनी जास्त आहे. मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अशी कोणती संख्या, म्हणजे उदाहरणार्थ ती संख्या एक्स, अशी कोणती संख्या आहे जिची 2/5 पट आणि त्यामध्ये 6 मिळवले म्हणजे उत्तर 42 येते. अशा पद्धतीचा कुटाणा केला म्हणजे या रामरावचं वय आम्हाला निखळ सापडते. एक्स 2 सोबत गुणिला, गुणाकार 2x छेदस्थानी 5 अधिक 6 बराबर 42. लेकरांनो हा म्हणजे 2x छेदस्थानी 5 अधिक 6 पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणले, त्यामध्ये अंश अधिक असेल तर मिळवणे, वजा असेल तर वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे. म्हणजे 5 सक 30 अधिक इथं हे 2x छेदस्थानी 5 समोर हे 42. आता 2x अधिक 30 बराबर 42 कडे जाताना 5 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येशी भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते. 2x अधिक 30 बराबर हा गुणाकार 210, 5 2 10 0 हातचा आला 1, 5 चौक 20 आणि 1 21. आता या 2x ला लेकरांनो एकटं करा, 210 कडे जाताना 30 वजा स्वरूपात 2x बराबर ही वजाबाकी 180, x बराबर काय तर 180 कडे जाताना 2 भागीला. गणिताले खाली मांडाव तर दिसणार नाही, ही काळजी म्हणून थोडंसं इकडे घेतो. आम्ही आलो x बराबर 180 भागीला 2 म्हणजे हा भाग गेला 90.
हे यक्स म्हणजे काय, तर रामरावचं हे वय आहे 90 वर्ष. हे इथं मांडतो हा, लक्षात घ्या. प्रश्न काय विचारला? फरक. फरक म्हणजे वजाबाकी. कशा कशाचा फरक विचारला की रामराव आणि संजय यांच्या वयातील फरक म्हणजे वजाबाकी. तर रामरावचं वय नुकतंच काढलं, किती हो? 90 वर्ष. मग हे 90 वजा संजयचं वय 42. ही वजाबाकी करायची. ही वजाबाकी म्हणजे किती, तर 8 50 40 90 म्हणजे 48 वर्ष. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न जर का अभ्यासायचे असतील, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल आणि आत्मविश्वास दुणावून तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.